नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान प्रसिद्धसंदर्भात ताजा अंदाज देणार आहे भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार अरबी समुद्रातील डिप्रेशन हे कोकण किनारपट्टी आणि गोव्याच्या लगत अरबी समुद्रात आलेलं आहे तर अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात नव्याने डिप्रेशन तयार झालं आहे नेमकी याचा भारतीय हवामानावर महाराष्ट्रावर काय परिणाम होणार आहे ते आपण बघणार आहोत ट्रॅक ऑफ सायक्लोनिक डिस्टर्बन्सनुसार आपण जर बघितलं तर आत्ता ताज्या माहितीनुसार विदर्भाच्या अतिशय पूर्वेकडून म्हणजे विदर्भात थोडा नकळत गडचिरोलीत परिणाम होईल बंगालच्या उपसागरातील डिप्रेशनचा तर अरबी समुद्रातील डिप्रेशन कोकण गोव्याकडे येऊन उन। पुन्हा एकदा अरबी समुद्रामध्ये अंतर्गत भागाकडे डायव्हर्ट झालेलं आहे त्यामुळे त्याचा महाराष्ट्रावर होणारा परिणाम कमी होण्याची शक्यता आहे बंगालच्या उपसागरातील डिप्रेशन हे साधारण पंचवीस तारखेला डीप डिप्रेशन म्हणजे आजच डीप डिप्रेशन होण्याची शक्यता आहे सव्वीस सत्तावीसला ते वादळात रूपांतरित होईल तर अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत त्याचं सिविर सायक्लॉन म्हणजे तीव्र सायक्लोनिक स्ट्रोममध्ये ते जाण्याची शक्यता आहे तीव्र चक्रीवादळात रूपांतरित होईल असा अंदाज आहे सध्या महाराष्ट्रातील मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण जर बघितलं तर थोडं उत्तर महाराष्ट्र उत्तर कोकण आणि विदर्भच्या काही भागामध्ये आहे मात्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण पावसाचं प्रमाण कमी दाखवण्यात आलं आहे आणि जे काही डिप्रेशन बंगालच्या उपसागरात जे काही डिप्रेशन अरबी समुद्रात तयार झाले ते विरुद्ध दिशेने सरकू लागल्यामुळे त्याचा प्रभाव महाराष्ट्रावरचा कमी झाला आहे मात्र नवीन वादळाचं संकट बंगालच्या उपसागरात तयार होतं आहे मात्र त्याचा भारतीय हवामानावर म्हणजे खास करून महाराष्ट्रावर फार परिणाम होणार नाही तर ते पुढे आंध्र प्रदेश छत्तीसगड तेलंगणाच्या काही भागातून आणि थोडं विदर्भाला टच करून ते मध्य पूर्व भारताकडे जाईल असा अंदाज आहे तयार झालेल्या दोन्ही सिस्टमचा महाराष्ट्रावर किती परिणाम होईल ते आपण जे फेस मॉडेलनुसार बघितलं असतं आपल्याला थोडं विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणातच त्याचा परिणाम दिसतोय याच भागात सत्तावीस तारखेलाही परिणाम राहण्याची शक्यता आहे अठ्ठावीस तारखेलाही मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र उत्तर मराठवाडा आणि विदर्भ असंच वातावरण जे एफ एसने दाखवलं हो आहे थोडा बंगालच्या उपसागरातील वादळाचा प्रभाव महाराष्ट्रात राहण्याची शक्यता एकोणतीस तारखेला आहे त्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून म्हणजे पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण दक्षिण मराठवाडा विदर्भ असा प्रभाव दाखवण्यात आला आहे त्यामुळे वादळाचा प्रभाव महाराष्ट्रावर राहील डिप्रेशनच्या स्वरूपात किंवा कमी दाबाच्या स्वरूपात असं जे फेस मॉडेल दाखवत आहे त्याचा परिणाम घाट माथ्यावर देखील दाखवण्यात आला आहे त्यामध्ये मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण असा प्रभाव आहे मात्र त्यानंतर याचा प्रभाव तीन चार पाच तारखेला कमी होऊन जाईल अरबी समुद्रातील सिस्टम ही थोडी गुजरातच्या किनाऱ्याच्या जवळपास आहे आणि कोकण किनारपट्टीचा त्याचा प्रभाव हलकासा ढगाळ स्वरूपा जरी असला तरी विशेष प्रभाव तयार झालेला नाही जो दाखवण्यात आला होता मात्र उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे उत्तर मराठवाडा पश्चिम विदर्भ आणि उत्तर कोकण उत्तर मराठवाडा मध्य महाराष्ट्र थोडंफार कोकण किनारपट्टीला उद्या पावसाचा अंदाज आहे सत्तावीस तारखेला देखील कोकणासहित उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे मात्र विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात पाऊस उघडतोय अठ्ठावीस तारखेला आपण बघतो विदर्भ मराठवाड्यातील पावसाचा जोर कमी होतोय कारण दोन्ही सिस्टम तशा विरुद्ध दिशेने जाण्याची शक्यता मॉडेल दाखवत आहेत किरकोळ पावसाळी परिस्थिती मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रात राहील तर थोडं कोकण किनारपट्टीला देखील हलक्या सरी होण्याची शक्यता आहे मुंथा चक्रीवादळ जरी बंगालच्या उपसागरात बनलं तरी भूभागावर आल्यानंतर त्याचा परिणाम हा थोडा आंध्र प्रदेश तेलंगणा विदर्भ छत्तीसगड ओरिसा झारखंड पूर्व मध्य प्रदेश असा तयार होण्याची शक्यता आहे परंतु जेव्हा ते भूभागावर येईल तेव्हा त्याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे मात्र आज आपल्याला पुन्हा एकदा अरबी समुद्रातील सिस्टम ही मध्य प्र महाराष्ट्र मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग उत्तर कोकण किंवा संपूर्ण कोकणामध्ये आणि विरळ पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण करेल असा अंदाज दिला आहे एकतीस तारखेला दोन्ही सिस्टम विरुद्ध दिशेने गेल्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस उघडेल परंतु गुजरात आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात उत्तर कोकणात थोडंफार वातावरण राहू शकतं महाराष्ट्रात एक तारखेला फारसं वातावरण नाही आहे परंतु थोडी विदर्भामध्ये किंवा उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात कोकणात हारकी ढगाळ परिस्थिती राहील एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकेल दोन तारखेला कोकणात ढगाळ परिस्थिती राहील तीन तारखेला घाटमाथ्यावर थोडी ढगाळ परिस्थिती आहे चार तारखेलाही घाटमाथ्यावर थोडी ढगाळ परिस्थिती आहे पाच तारखेला थोडं मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी परिस्थिती असण्याची शक्यता आहे सहा तारखेला देखील मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याचा दक्षिणी भाग दक्षिण कोकण किरकोळ पावसाची परिस्थिती राहण्याची शक्यता आहे महाराष्ट्रात पावसाचं पुन्हा पुन्हा वातावरण दाखवलं जात आहे परंतु अतिशय किरकोळ आहे सात तारखेपर्यंत आपल्याला आता यापूर्वी या, या मॉडेलने तरी पाऊस पूर्ण उघडण्याची शक्यता एक तारखेपासून व्यक्त केलेली होती परंतु पुन्हा पुन्हा हे वातावरण महाराष्ट्रात दाखवलं जात आहे किरकोळ स्वरूपातलं आठ तारखेला देखील किरकोळ पावसाळी वातावरण दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात आहे परंतु एक लक्षात घ्या कोणत्याही शेती कामावर याचा तसा फार प्रभाव पडू नये अशी आपण अपेक्षा करून कामाचं नियोजन करणं आवश्यक आहे आपण या मॉडेलचा सुरुवातीला एक नोव्हेंबरपासून आठ नोव्हेंबरवरचा अंदाज जर बघितला तर आज पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र थोडाफार किरकोळ विदर्भात देखील पावसाळी परिस्थिती दाखवली जाते शेती कामाचं नियोजन करताना आणि थंडी सुरू होण्याकरता हे वातावरण अडचणीचं ठरणार आहे मात्र एकतीस तारखेपर्यंत आपण जर अंदाज बघितला तर पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्र कोकण मध्य महाराष्ट्र उत्तर मराठवाडा विदर्भ थोडं पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज आहे त्यामुळे आपल्याला सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस असं वातावरण पावसाचं राहणार आहे थोडं पूर्व विदर्भ म्हणजे गोंदिया चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये मोंथा चक्रीवादळाचा हलका प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे त्यामुळे या ठिकाणी थोडी अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण होऊ शकते हा अंदाज जसा बदलेल तसा आपल्याला दिला जाईल आज रात्रीच्या वातावरणामध्ये थोडं नंदुरबार धुळे जळगाव मालेगाव अकोला अमरावती बुलढाणा छत्रपती संभाजीनगर जालना अहिल्यानगर बीड परभणी नांदेड वाशिम हिंगोली लातूर धाराशिव सोलापूर या काही भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे त्यामुळे उशिरापर्यंत पावसाळी वातावरण या भागात राहू शकतं डिप्रेशन हे अरबी समुद्रात अंतर्गत भागात सरकत असलं तरी कोकण किनारपट्टीसहित उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाळी वात्रण राहण्याची शक्यता आहे थोडा परिणाम सत्तावीस तारखेलाही घाटमाथ्यावर राहण्याची शक्यता आहे त्यामुळे नाशिक अहिल्यानगर पश्चिम पुणे सातारा सांगली कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज कायम आहे दरम्यान विदर्भ मराठवाड्याच्या भागात पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे बंगालच्या उपसागरात असणार वादळी परिस्थिती किंवा मोंथ चक्रीवादळ हे जरी भूभागावर आलं तरी त्याचा परिणाम हा केवळ पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये होण्याचा अंदाज अजून कायम आहे त्यामुळे चंद्रपूर गडचिरोली भंडारा गोंदिया जिल्ह्यात थोडी सावधानता असणं आवश्यक आहे एकोणतीस तारखेच्या दरम्यान तीस तारखेला अरबी समुद्रातील सिस्टममुळे धुळे नंदुरबार नाशिक अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर बीडपर्यंत पावसाचा अंदाज आहे एकतीस तारखेला विशेष पावसाळी प्रभाव पडणार नाही परंतु नंदुरबार जिल्ह्यात थोडा पावसाचा अंदाज आहे या मॉडेलने एक तारखेला पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही या मॉडेलने दोन तारखेलाही विशेष पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही आहे तीन तारखेला किरकोळ ढगाळ परिस्थिती आहे चार तारखेला थोडं रात्री अहिल्यानगर बीड दक्षिण किंवा पुणे पूर्व सातारा पूर्व सांगली भागात पावसाचा अंदाज आहे पाच तारखेलाही बीड अहिल्यानगर पुणे सातारा रत्नागिरी या भागात किरकोळ पावसाळी वातावरण शक्य याच भागात सहा तारखेला किरकोळ पाऊस होईल पुन्हा नवीन वातावरण महाराष्ट्रात किरकोळ पावसासाठी सात तारखेला दाखवण्यात येते आठ तारखेला देखील किरकोळ पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये दाखवण्यात येते आणि तसं हे पावसाळी वातावरण हानिकारक आहे त्यामुळे या पावसाचा फार विचार न करता जशी मोकळी मिळेल तशी रब्बी पेरणी करून घेणं शेतकऱ्यांनी आवश्यक आहे आपण व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय